गेल्या काही दिवसांपासून राज्यात महिलांवरील अत्याचारांमध्ये प्रचंड वाढ होऊ लागली आहे. त्याविरोधात राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आक्रमक झाला असून ठाण्यात जोरदार निदर्शने करून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. डायघर येथे एका मंदिरामध्ये अक्षता म्हात्रे या महिलेवरती तीन पुजाऱ्यांनी बलात्कार करून नंतर तिची हत्या केली, तर उरण येथे एका यशस्वी शिंदे या तरुणीची अत्यंत निर्घृण हत्या करण्यात आली. गुन्हेगारांना पोलिसांची भीतीच राहिली नसल्याने असे प्रकार घडत असल्याचा आरोप करीत डॉक्टर जितेंद्र आव्हाड तथा प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे त्यांच्या मार्गदर्शनानुसार ठाणे पालघर विभागीय महिला अध्यक्षा ऋताताई आव्हाड, ठाणे शहराध्यक्षा सुजाताताई घाग, कार्याध्यक्ष सुरेखाताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी महिलांनी राज्य सरकारच्या निषेधार्थ घोषणा देऊन खटला फास्टट्रॅकवरती चालवून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, महिला संरक्षणाचे धोरण राबविता येत नसल्याने मुख्यमंत्री गृहनिर्मित महिला संरक्षणाचे धोरण राबविता येत नसल्याने मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी राजीनामे द्यावे अशी मागणी त्यांनी केली आहे. याप्रसंगी ऋता आव्हाड म्हणाल्या की अक्षता म्हात्रेच्या कुटुंबातील सदस्यांची भेट घेतल्यानंतर असं जाणवलं की पोलिसांची भूमिका ही संशयास्पद आहे. त्यांच्याकडे पाहता त्यांची कीव येते. निवडणुका आल्याने लाडकी बहीण योजना आणली असेल तर निवडणुकांकडे पाहून बहिणींना सुरक्षा द्यावी. अक्षताचे मारेकरी सापडले असले तरी यशस्वीचा मारेकरी हा मोकळा आहे, त्याला जेरबंद करावे आणि लवकरात लवकर शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. तर सुजाता घाग यांनी या नराधमांना लवकरात लवकर तर सुजाता घाग यांनी या नराधमांना लवकरात लवकर शिक्षा द्यावी, जेणेकरून दुसऱ्या कुणाची असे गुन्हे करण्याची हिंमत होणार नाही.
महिलांच्या अत्याचारावरती आवाज उठवा. मुख्यमंत्री जागे व्हा, जागे व्हा. गृहमंत्र्यांचा राजीनामा घ्या, राजीनामा घ्या. महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांचा जाहीर निषेध. महिलांवर अत्याचार करणाऱ्या अक्षता म्हात्रेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या. यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्यांना फाशी द्या.
हो, अजिबातच नाही आहेत, कारण आता पूर्वीपेक्षाही असा ट्रेंड झाला आहे हल्ली. रोज दर आठवड्याला असा काहीतरी एक विचित्र घटना घडते ज्याच्यामध्ये नुसतं म्हणजे शारीरिक अत्याचार कडून नाही थांबत आहेत लोक, कसला तरी सूड उगवल्यासारखं त्यांना मारल्याशिवाय गुन्हेगारांना म्हणजे काही मला वाटतं शांती मिळत नाही आहे. आणि ही जी एक मानसिकता आपल्या समाजात फोफावते ती खूपच वाईट आहे, आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी वाईट आहे. ह्याच्यावर खूप अभ्यास व्हायला हवा आहे की असा समाज का झाला आहे. पोलीस देखील बऱ्याचशा वेळेला खूपच संशयास्पद भूमिका निभावतात.
हे आता मी मगाशी पण सांगितलं की अक्षताच्या नातेवाईकांनी सांगितलं त्यांना नीट माहिती दिली जात नाही आहे डायघर पोलीस स्टेशनकडून. त्याच्यामुळे जे काही आरोप आज पोलिसांवर होत आहेत ना, ते खूप लाजीरवाण आहेत. म्हणजे ते जे काय मला पोलिसांबद्दल सांगत होते ते ऐकून मला गृह खात्याची कीव आली की इतक्या वर्षांनी आपण आपल्याला स्वातंत्र्य मिळून झाले आहे, पण दिवसेंदिवस पोलिसांबद्दलचे जी जे काही विचार आहेत साम सामान्य जनतेचे ते अतिशय वाईट आणि भयावह आहेत. म्हणजे जर ज्यांनी लॉ अँड ऑर्डर मेंटेन करायला पाहिजे त्याच्याचवर जर जनतेने सांगितलं की ह्यांच्यावर विश्वास ठेवून काही उपयोग नाही आहे, तर हे फारच वाईट परिस्थितीकडे आपण चाललो. We are we are I think going towards anarchy you know.